श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत गुरुग्रह हे वक्री होणार आहेत. म्हणजेच काय की 9 ऑक्टोबर ते 4 फेब्रुवारी या दरम्यान गुरुग्रह हे वक्री होणार आहेत आणि गुरुग्रह हे वक्री होत असल्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींवर त्याचा काय प्रभाव होणार आहे किंवा मेष राशीच्या व्यक्तींना त्याचे काय फळ मिळणार आहे किंवा काय त्याचे नुकसान होणार आहे आणि त्यावरील उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आय बटनवर क्लिक करून आपले जे नवीन नवीन निरनिराळे व्हिडिओ असतील ते तुम्हाला आय बटनवर क्लिक केल्यावर नक्कीच पोहोचतील. आणि त्यानंतर मित्रांनो, सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत की गुरु वक्री झाल्यानंतर मेष राशीच्या व्यक्तींना काय फळ देणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो की मेष राशी राशीचक्रातली पहिल्या नंबरची रास आहे आणि मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत. त्याचप्रमाणे बघा की मेष राशी थोडीशी रागीट स्वभावाची रास आहे. म्हणजेच काय की मेष राशीच्या व्यक्तींना हा राग हा लवकर येत असतो. परंतु आता मित्रांनो बघूया की 9 ऑक्टोबर पासून गुरुग्रह हे वक्री होणार आहेत आणि 9 ऑक्टोबर ते 4 फेब्रुवारी पर्यंत गुरुग्रह हे वक्री असणार आहे. आणि गुरुग्रह जेव्हा वक्री असतील त्यावेळेस मेष राशीच्या व्यक्तींना ते काय फळ देणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर बघा मित्रांनो की पहिल्यांदा बघूया की वक्री होणे म्हणजे काय. वक्री होणे म्हणजे की आपली सरळ चाल बदलणे. म्हणजे जर एखादा ग्रह सरळ चालत असेल तर तो अचानक आपली चाल बदलतो, म्हणजे तो संत होतो आणि संत होत असताना तो उलट दिशेने चाल चालू करतो, यालाच म्हणतात वक्री होणे. आणि सध्या 9 ऑक्टोबर ते 4 फेब्रुवारी पर्यंत गुरुग्रह हे वक्री आहेत आणि गुरुग्रह वक्री आहेत म्हणजे की काय की आपल्याला काही नुकसान होणार आहे का किंवा आपल्याला काय त्रास होणार आहे का, असं काही नाही. मेष राशीच्या व्यक्तींना गुरुग्रह हे वक्री झाले की अतिशय चांगले दिवस येणार आहेत, त्यांच्या अनेक समस्या ह्या सुटणार आहेत. तर बघा मित्रांनो की गुरुग्रह हे शुभ ग्रह मानले जातात. म्हणजेच काय, ज्यांना संतान होत नाहीये किंवा ज्यांना आरोग्याचे काही प्रॉब्लेम असतील किंवा ज्यांना आर्थिक परिस्थिती, आर्थिक विषयी प्रॉब्लेम असतील किंवा काही त्यांना समस्या असतील, म्हणजेच काय पैशाची समस्या असेल, शिक्षणासंदर्भात समस्या असेल, मुलाबाळांची समस्या असेल, तर ते गुरुग्रह हे दूर करत असतात. त्याचप्रमाणे बघा की आता सध्या गुरु हे वक्री झाल्यावर तुमच्या अनेक समस्या हे सुटू शकतात. म्हणजेच काय, तुमचे जे एखादे काम जर अडले असेल तर ते काम तुमचे गुरुग्रह वक्री झाल्यावर नक्की होणार आहे. म्हणजेच काय, जर तुम्हाला एखादी जागा घ्यायची असेल पण ते तुमचं काम होत नसेल, तुम्हाला वाहन खरेदी करायचं असेल ते तुमचं काम होत नसेल, तर गुरुग्रह वक्री झाल्यावर नक्कीच तुमचं ते काम होणार आहे. तुमची जी पैशाची समस्या असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुमचे पैसे अडकले असतील ते सुद्धा तुम्हाला गुरुग्रह हे वक्री झाल्यावर मिळणार आहेत. त्याचप्रमाणे बघा की गुरुग्रह वक्री झाल्यानंतर म्हणजेच 9 ऑक्टोबर ते 4 फेब्रुवारी पर्यंत मित्रांनो मेष राशीच्या व्यक्तींचे भाग्य हे बदलणार आहे. तुमच्या अनेक समस्या ह्या दूर होणार आहेत. जर एखाद्या समस्या ह्या तुमच्या दूर होणार आहेत. गुरुग्रह जर तुमचे एखादे काम होत नसेल, एखादे काम तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले असतील किंवा 6-6 महिने ते अडकलेले काम असतील, ते सुद्धा तुमचे येणाऱ्या काळात म्हणजे गुरुग्रह वक्री झाल्यानंतर ते तुमचे काम होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की तुमची आर्थिक समस्या सुद्धा सुटणार आहे. तुमच्याकडे पैशाची आवक वाढणार आहे. तुमचा जर एखादा व्यवसाय डबघाईला आला असेल तो सुद्धा व्यवसाय तुमचा त्या व्यवसायाची उलाढाल सुद्धा तुमची येणाऱ्या काळात वाढणार आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो की फक्त तुम्ही एकच करायचं आहे की तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवायचं आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला खर्च फार होणार आहे. म्हणजेच काय की तुम्ही एखादी वस्तू खरेदी करू शकता, एखादं वाहन खरेदी करू शकता किंवा आपल्या मनोरंजनाची साधनं तुम्ही खरेदी करू शकता. फक्त तुम्हाला त्याच्यावर थोडंसं नियंत्रण ठेवायचं आहे. खर्च तर करायचा आहे परंतु तो विचारपूर्वकच तुम्हाला खर्च करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या शनी गुरु जेव्हा वक्री होत असेल त्या वक्रीच्या काळात जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर ती तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. तुमच्या इन्व्हेस्टमेंट तुम्हाला ती लॉंग लाईफ जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला ती अतिशय फायदेशीर ठरणार आहे. किंवा तुम्ही एखादं सोनं खरेदी करू शकता, जागा खरेदी करू शकता, त्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो की गुरुग्रह हे वक्री होणार असल्यामुळे तुमच्या अनेक समस्या सुटणार आहे. त्याचबरोबर बघा महत्वाची समस्या म्हणजे नोकरीविषयी. जर एखाद्या नोकरी जर मिळतच नसेल, तुम्ही नोकरीची वाट बघत असाल आणि खूप प्रयत्न केले तरी तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर मेष राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या 9 ऑक्टोबर ते 4 फेब्रुवारी पर्यंत नक्कीच नोकरीची संधी प्राप्त होणार आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला ती नोकरी मिळण्याची दाट शक्यता येणाऱ्या काळात आहे. तसेच मित्रांनो बघा की ज्या व्यक्तींना नोकरी असेल परंतु ते एकाच जागेवर एकाच पदावर फार काळ असतील त्यांना सुद्धा 9 ऑक्टोबर नंतर जेव्हा गुरु वक्री होतील, गुरुग्रह वक्री होतील त्यावेळेस तुम्हाला बढतीची शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील आणि तुम्हाला बढती नक्कीच मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांना पगारवाढीची अपेक्षा असेल त्यांना सुद्धा येणाऱ्या काळात नक्कीच पगारवाढ मिळणार आहे. त्याचबरोबर बघा की तुमचं धार्मिक कार्यात प्रवास होऊ शकतो. म्हणजेच काय, तुम्हाला देवदेवताच्या दर्शनाची आवड असेल, धार्मिक यात्रेची आवड असेल तो सुद्धा तुमचा प्रवास हा गुरुवक्रीच्या काळात होणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल प्रवासात जाल, तुमच्या कुटुंबाबद्दल आनंदी क्षण घालवाल. एखादी तुमची जर फॅमिली प्लॅनिंग असेल किंवा तुम्हाला जर मुलं बाळ जर इच्छा असेल तर ती सुद्धा तुमची येणाऱ्या वक्रीच्या काळात म्हणजेच काय 9 ऑक्टोबर ते 4 फेब्रुवारीमध्ये पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, जर शिक्षणाचा काही समस्या असतील, तुमच्या व्यवसायात काही समस्या असतील, व्यापारात काही समस्या असतील, ती सुद्धा 9 ऑक्टोबर 2024 ते 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुमच्या सर्व समस्या ह्या दूर होणार आहेत. तुमची व्यवसायात उलाढाल वाढणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, शिक्षणाचे सुद्धा अनेक मार्ग तुम्हाला मोकळे होणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो बघा की थोडंसं तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. तुमच्या येणाऱ्या काळात तुमच्या आरोग्यावर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. गुरु वक्री जेव्हा होणार आहे त्यावेळेस तुमच्या आरोग्याच्या काही समस्या निर्माण होणार आहेत. तुम्हाला पोटाचा विकार होऊ शकतो किंवा तुमच्या पोटात गॅसेसचा प्रॉब्लेम होऊ शकतो, तुमची चरबी सुद्धा वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला व्यायामाकडे फार लक्ष द्यायचं आहे. तुमच्या आरोग्याकडे तुम्हाला दुर्लक्ष अजिबात करायचं नाहीये. पहिल्यांदा तुम्हाला आरोग्य सांभाळा, आरोग्य हेच धन असते, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच आपले आरोग्य सांभाळा. त्यानंतर बघा <clears throat> मित्रांनो की तुम्हाला कर्ज घेताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. म्हणजे जर तुम्ही कर्ज घेणार असाल येणाऱ्या काळात, जेव्हा गुरु वक्री असेल त्यावेळेस तुम्हाला कर्ज घेताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही कर्ज घेणं हे टाळायचे आहे. <clears throat> त्यानंतर बघा मित्रांनो की हितशत्रू, जे तुमचे हितशत्रू असतील किंवा जे तुमच्या सोबत राजकारण करत असतील किंवा ते तुमच्या कामावर जळत असतील, ते ह्यावेळेस आपले डोकं वर काढू शकतात. म्हणजेच काय, तुम्हाला ते त्रास देण्याचा नवीन नवीन मार्ग शोधत असतील तर त्यांचा ते मार्ग शोधून तुम्हाला त्रास कसा देता येईल ह्याचे ते वाट बघत असतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या हितशत्रूंवर लक्ष ठेवायचे आहे. आपल्या आजूबाजूला तर कोणी आपल्याला राजकारण करणार तर नाही ना, ह्याची सुद्धा तुम्हाला काळजी येणाऱ्या गुरु वक्रीच्या काळात घ्यायची आहे. बाकीचं तुम्हाला <clears throat> गुरु वक्रीच्या काळात तुम्हाला कुठलाही तोटा होण्याची शक्यता अजिबात नाहीये, तुमचा फायदाच होणार आहे. परंतु तुम्हाला थोड्या थोड्याशा गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं आहे. तुमचा अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे, तुमच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, तुमच्या जवळपासचे जे हितशत्रू असतील त्यांच्यावर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. या किरकोळ समस्या जर सोडल्या तर येणारा गुरु वक्रीचा काळ आहे तो मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. त्यांचं भाग्य बदलण्याचे पूर्ण चान्सेस हे येणाऱ्या काळात आहे. तुमची प्रत्येक आर्थिक समस्या सुद्धा येणाऱ्या काळात सुटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण आता बघूया की गुरु वक्रीच्या काळात तुम्हाला कुठले उपाय करायचे आहेत. तर मित्रांनो बघा की मेष राशी मंगळ ग्रहाची रास आहे, त्यामुळे तुम्हाला दर शनिवारी आणि जमले तर दररोज हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मंगळ ग्रहाचा बीज मंत्र सुद्धा म्हणू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की तुम्ही सूर्यनारायणाला सकाळी उठून, लवकर उठून जल अर्पण करू शकता. हे जर छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा काळ हा फक्त आणि फक्त तुमचाच आहे आणि तुमचे भाग्य हे नक्कीच बदलणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.